नमस्कार, आपलं सगळ्यांचं स्वागत. मित्रांनो, सरकारच्या पेन्शनधारकांची चिंता दूर, वित्तमंत्र्यांची महत्त्वाची घोषणा. एक जानेवारी दोन हजार सोळा पूर्वी आणि एक जानेवारी सोळा नंतर निवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांना आनंदाची बातमी जाणून घ्या सविस्तर व्हिडिओच्या माध्यमातून. तत्पूर्वी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच ही मोठी आनंदाची बातमी आपल्या सर्व मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, सत्तावीस मार्च रोजी वित्तमंत्री निर्मला सीतारामन यांनी संरक्षण आणि केंद्र सरकारच्या पेन्शनधारकांच्या मनातील शंका दूर करण्याचा प्रयत्न केला. त्यांनी स्पष्ट केले की सध्याच्या नियमांच्या वैधतेमुळे पेन्शनवर कोणताही परिणाम होणार नाही. पेन्शन समतोलतेबाबत त्यांनी सांगितलं की एक जानेवारी दोन हजार सोळा पूर्वी निवृत्त झालेल्या केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांना तितकीच पेन्शन मिळत आहे जितकी एक जानेवारी दोन हजार सोळा नंतर निवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांना मिळते. वेतन कपातीच्या भीतीचे पेन्शनधारकांमध्ये चिंता. पंचवीस मार्च रोजी लोकसभेत दोन हजार पंचवीसचा एक भाग म्हणून केंद्र सरकारच्या पे कमिशन आणि भारताच्या कन्सॉलिडेटेड फंडमधून पेन्शन खर्चाशी संबंधित वैधतेच्या कायद्याला मंजुरी देण्यात आली होती. या वैधतेच्या निर्णयामुळे डिफेन्स आणि केंद्र सरकारच्या पेन्शनधारकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. त्यांना वाटत होते की या नव्या नियमामुळे त्यांची पेन्शन कमी होऊ शकते. वित्तमंत्री निर्मला सीतारामन यांनी सत्तावीस मार्च रोजी राज्यसभेत स्पष्ट केले की व्हॅलिडेशन रूल्समुळे सिव्हिल पेन्शनधारकांच्या सध्याच्या पेन्शनमध्ये कोणताही बदल होणार नाही. डिफेन्स पेन्शनधारकांवरही या नियमांचा कोणताही परिणाम होणार नाही, कारण त्यांच्यासाठी स्वतंत्र नियम लागू आहेत. त्यांनी असे सांगितले की एक जानेवारी दोन हजार सोळा पूर्वी निवृत्त झालेल्या केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांना एक जानेवारी दोन हजार सोळा नंतर निवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांप्रमाणेच पेन्शन दिली जात आहे आणि त्यात कोणताही बदल होणार नाही. वित्तमंत्र्यांनी स्पष्ट केले की सध्याच्या पेन्शन नियमाची वैधता ही सहाव्या वेतन आयोगाच्या शिफारशीवर आधारित आहे. नियम पेन्शनशी संबंधित कोणतेही नवीन बदल किंवा सुधारणा सुचवत नाही, त्यामुळे पेन्शनधारकांनी चिंता करण्याची गरज नाही. वित्तमंत्र्याच्या या स्पष्टीकरणामुळे डिफेन्स आणि केंद्र सरकारच्या पेन्शनधारकांना दिलासा मिळेल अशी अपेक्षा आहे. पुन्हा भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.